जे, पूर्ण अरे बाबा योजना जी आहे आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय आपली लाडकी बहीण योजना जी आहे पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हात हप्ता तो ता, तात्काळ हातात ता गेला पाहिजे त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे काही त्याच्यामध्ये अडचण नाही कारण आरण, कारण कारण तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाही सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला एवढ्या मोठ्या प्रमाणावर विश्वास दाखवण्याचं कारण काय तेच आहे बाळासाहेब ठाकरे जे आम्हाला जिलमे आहे कोण आहे अभी महिने खा तुम्ही ठीक आहे ती बात अजून काही नाही याच्यामध्ये बघा लाडकी बहिणी योजना जी आहे ती योजना सुरू राहणार आताच आम्ही मध्ये तशा प्रकारच्या सूचना करायच्या त्यामुळे काही चिंता करू नका सगळे मंत्रिमंडळ होईल व्यवस्थित सगळे खात्याचं वाटप होईल पत्रकारांसाठी काय आता खात्यापत्र नवीन निर्माण करायचं असतं त्यामुळे अरे हो ना तुम्ही तुम्हाला काय काय घाई आहे आता लवकरच होईल सब समय पर हो जाएगा